नमस्कार, मी Rahul Kulkarni. बिहारमध्ये 243 विधानसभेच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला आज जेडीयू म्हणजेच नितीश कुमार यांचा पक्ष, भारतीय जनता पार्टी आणि चिराग पासवान यांचा पक्ष, त्याबरोबरच जितनराम मांझी आणि उपेंद्र कुशवाहा या सगळ्यांनी तो जाहीर केला. आणि त्याच्यातनं असं दिसतं आहे की भारतीय जनता पार्टीनं आपल्या मित्रपक्षाला जागा वाटप करण्यासाठी जेडीयूला 15 जागा कमी लढायला सांगितल्या, स्वतः 9 जागा कमी लढल्या. आणि आज परिस्थिती अशी आहे की जेडीयू, नितीश कुमारांचा पक्ष 101 आणि भारतीय जनता पार्टी 101 जागा लढणार आहे. चिराग पासवान यांच्या पक्षाला 25-26 जागा दिलेल्या आहेत. याचा अर्थ काय, तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर नितीश कुमारच पुन्हा मुख्यमंत्री असतील का, याबद्दल आता संशय निर्माण झालेला आहे. एकतर नितीश कुमार यांची तब्येत खरोखरच बरीचशी ढासळताना दिसते आहे. त्यांचं सार्वजनिक जीवनातलं जे वागणं आहे त्याच्याबद्दल पण बरेचसे प्रश्न निर्माण झाले. खरं म्हणजे मागच्या वेळेलाच ही संधी होती भारतीय जनता पार्टीला, पण झालं काय की पंतप्रधानांनी आणि अमित शहानी असं म्हटलं की आम्ही ज्यांना शब्द देतो तो शब्द पाळतो, पण तो तेवढ्या कॅलिबरचा नेता असायला हवा. हा संदेश होता उद्धव ठाकरे यांच्यासाठी, कारण उद्धव ठाकरे यांना मातोश्रीतल्या बंद खोलीमध्ये अमित शहा यांनी मुख्यमंत्री पदाचा शब्द दिला होता असं उद्धव ठाकरे यांचं म्हणणं. अर्थात त्याच्यानंतर झालेल्या प्रत्येक विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये उद्धव ठाकरे यांनी ती काही गोष्ट सांगितली नाही, पण बिहारमध्ये तसं झालं नाही. बिहारमध्ये पंतप्रधानांनी नितीश कुमार यांना आपल्या युतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल असं म्हटलं. इथे चिराग पासवाननी राजकीय खेळी केली. चिराग पासवाननी मी अमित शहा आणि नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीचा हनुमान आहे असं म्हणत प्रचार केला. त्याचा परिणाम काय झाला, तर जेडीयूच्या जागा कमी झाल्या. आणि मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रत्यक्षात जेव्हा निकाल आले तेव्हा लक्षात आलं की नितीश कुमार यांच्या पक्षाच्या जागा कमी आल्यात आणि जो फॉर्म्युला महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीने अवलंबला होता तोच कदाचित बिहारमध्ये अवलंबला जाईल आणि नितीश कुमार यांच्या पक्षाचं मुख्यमंत्रीपद जाईल. पण तिथे मात्र एनडीए मध्ये जो संदेश द्यायचा होता तो, आणि बहुधा नितीश कुमार यांच्या कुर्मी जातीचं जे प्राबल्य आहे, कारण तिथे जातीची रचनाच अशी आहे बिहारमध्ये, आणि बिहार हे निवडणुकीमध्ये जात, अर्थात महाराष्ट्र पण आता त्याच पाठोपाठ आहे, पण बिहारमध्ये जात हा फॅक्टर निवडणुकीमध्ये फार महत्वाचा असतो. आणि तिथे 3% जी कुर्मी मत आहेत त्या मताच्या जोरावरती नितीश कुमार गेली 15 वर्ष बिहारमध्ये मुख्यमंत्रीपद घेऊन आहेत. ते एक कारण असावं कुर्मी जातीचं. आणि दुसरं, नितीश कुमार यांची स्वतःची प्रतिमा, ते करप्ट नाहीये. बिहारमध्ये शेती क्षेत्राचा विकास हा देशात सर्वाधिक आहे. 8.5% गतीनं बिहारचं शेती क्षेत्र वाढतंय आणि बहुधा काही वर्षानंतर महाराष्ट्रातनं बिहारी लोक कमी झाली आहेत किंवा ती परत गेली आहेत अशी सुद्धा बातमी आपल्याला वाचायला लागेल, अशी सध्याची बिहारची स्थिती आहे. त्याबरोबरच बिहारमध्ये कायदा आणि सुव्यवस्था ही नितीश कुमार यांनी खरोखर सुधारली, अर्थात भारतीय जनता पार्टीचं त्यांना पाठबळ आहे. मी बिहारच्या 4 विधानसभा आणि 4 लोकसभेच्या निवडणुका कव्हर केल्यात.
त्या निवडणुका कव्हर करत असताना बिहारमध्ये जशी लोकसंख्येची घनता आहे, त्याबरोबरच महिला विषयक गुन्ह्याचा खरोखरच गंभीर प्रश्न तिथं होता. म्हणजे पाटण्यातल्या त्या प्रसिद्ध अशा गांधी मैदानामध्ये वॉक करत असताना मी अनेक लोकांशी बोललो, सलग 6 दिवस बोलायचो, तेव्हा माझ्या असं लक्षात यायचं की बिहारमध्ये प्रश्न वेगळे आहेत. ते प्रश्न नितीश कुमार यांनी सोडवले, महिलांना सुरक्षा दिली, त्यामुळं नितीश कुमार हे इतक्या, म्हणजे त्यांना पलटू बाबू वगैरे म्हणतात, इतक्या राजकीय कोलांटेवड्या घेऊन सुद्धा बिहारमध्ये पुन्हा पुन्हा सत्तेवरती येत राहिले. पण आता तसं होईल याबद्दल शाश्वती नाही. 101 जागा भारतीय जनता पार्टी, 101 जागा नितीश कुमार लढणार असल्यामुळं प्रत्यक्षामध्ये जेव्हा निवडणुकीचा निकाल येईल आणि जागा कमी होतील जेडीयूच्या, तेव्हा तो फॉर्म्युला मला वाटत नाही की भारतीय जनता पार्टी राबवेल. म्हणजे बिहारचं मुख्यमंत्रीपद सुद्धा स्वतःकडे घ्यावं या दृष्टीनं आज भारतीय जनता पार्टीनं पहिलं पाऊल टाकलंय असं दिसतंय. मी असं का म्हणतोय, तर 40 जागा मागणारे रामविलास पासवान, दिवंगत रामविलास पासवान यांच्या नावावरती ग्रीन बुक ऑफ रेकॉर्डचं रेकॉर्ड आहे अजूनही, विक्रमी मतांना निवडून येण्याचं लोकसभेला. त्या पासवान म्हणजे दलित मतांचा मोठं बळ आजही चिराग पासवान यांच्याकडे आहे, भलेही त्यांच्या काकाबरोबर त्यांचा वाद सुरू आहे, पण त्या चिराग पासवान यांचा या विधानसभा निवडणुकीतला इन्फ्लुएन्स हा भारतीय जनता पार्टीला मारक नसेल तर तो जेडीयूला मारक असेल आणि त्याचा तोटा नितीश कुमार यांना होईल. आणि प्रत्यक्षामध्ये निवडणुकीचे निकाल येतील तेव्हा जेडीयू नंबर 2 जे महाराष्ट्रात झालं, मोठा भाऊ छोटा भाऊ, तसंच होईल. आणि जे महाराष्ट्रामध्ये झालं की कथितरित्या उद्धव ठाकरे यांना जो शब्द दिला होता तो भारतीय जनता पार्टीनं पाळला नाही आणि आज ते उपमुख्यमंत्री जे आजचे आहेत ते मुख्यमंत्री बनले. म्हणजे पहिली 5 वर्ष भारतीय जनता पार्टीनं शिवसेना संपवण्यासाठी पहिली 2.5 वर्ष दिलं नाही, नंतर पक्ष फोडून आलेले एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद दिलं, पण उद्धव ठाकरे यांना दिलं नाही. कारण भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं हिंदुत्ववादी मतं महाराष्ट्रात फार महत्वाची होती आणि त्यांना तो पक्ष संपवणं गरजेचं होतं. भविष्यात एकनाथ शिंदे यांच्या बरोबर पण ते होऊ शकतं, कारण दोघांच्या मताचा टक्का एकच आहे. तोच प्रयोग कदाचित भविष्यामध्ये नितीश कुमार यांच्या बरोबर होऊ शकतो. म्हणून आजच्या जागा वाटपाकडे आपलं लक्ष आहे. महागठबंधन हा जो प्रयोग महाविकास आघाडी या नावानं महाराष्ट्रात आला, त्याची सुरुवात बिहारमध्ये झाली होती. काँग्रेस म्हणजे राहुल गांधी यांचा पक्ष आणि नितीश कुमार यांच्या चिरंजीवाचा पक्ष या दोघांनी मिळून महागठबंधन केलं होतं. त्याला अर्थात तेव्हा प्रशांत किशोर यांची भूमिका फार महत्वाची होती. त्यांनी हा शब्द कॉईन केला होता, जे आज प्रशांत किशोर तिथे एक महत्वाची भूमिका बजावत आहेत. महाराष्ट्रातले काही तरुण प्रशांत किशोर यांच्याबरोबर काम करत होते. त्यांनी असं सांगितलंय की जेवढे इन्फ्लुएन्शियल घटक समाजामध्ये असतात, तरुण असतात, महिला असतात, समाजात वयोवृद्ध असतात, त्याबरोबर असे घटक की जे कुणाला ना कुणाला इन्फ्लुएन्स करू शकतात, तर अशी कार्यकर्त्यांची एक मोठी साखळीच प्रशांत किशोर यांनी गेल्या 2-3 वर्षामध्ये बिहारमध्ये उभा केली आहे. आणि प्रशांत किशोर भलेही निवडणुका जिंकणार नाहीत, पण ते लालू प्रसाद यादव यांच्या पक्षाला, नितीश कुमार यांच्या पक्षाला निश्चितपणे धक्का देऊ शकतात, असं सध्याचं बिहारमधलं चित्र आहे. अर्थात निकाल आल्यानंतर ते आपण बघू. त्यामुळं या निवडणुकीमध्ये महागठबंधन केव्हा होतं? कारण आज थोड्या वेळापूर्वी मी एक्सवरती पोस्ट बघितली तेव्हा लालू सहकुटुंब दिल्लीला जाताना दिसत आहेत आणि तेजस्वी यादव, लालू, राबडी देवी या दिल्लीला गेल्यानंतर जागा वाटपाचा अंतिम फॉर्म्युला होईल असं म्हणतात. ते महागठबंधनचं जागा वाटप लवकर होणं गरजेचं आहे त्यांच्या दृष्टीने, कारण बिहारमध्ये काँग्रेस आणि जेडीयू, लालू प्रसादांच्या पक्षाची सत्ता येऊ शकते असा विश्वास काँग्रेस जनांना आहे. त्याचं कारण आहे की मतचोरी हा जो राष्ट्रीय निवडणूक आयोगाच्या संदर्भातला जो सतत टीकेचा भाग आहे तो भाग या निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवूनच केला गेला, याच्यात काहीही संदिग्धता नाहीये. जे महाराष्ट्रामध्ये घडलं की महाराष्ट्राचे संदर्भ देऊन बिहारमध्ये निवडणुकाच्या मधल्या काळामध्ये यंत्रणेच्या माध्यमातून भाजप पुन्हा परत येईल अशा पद्धतीनं काँग्रेस पक्ष, राहुल गांधी जे सांगतात ते बिहारसाठी. त्यामुळे जागा वाटप लवकर होणं हे खरोखर मतचोरीचा जो आरोप आहे तो तिथल्या बिहारी जनतेला पटणं, अशा सगळ्यावरती राष्ट्रीय राजकारणाचे धागे दोरे विणले गेलेले आहेत. कारण बिहार नंतर पुढची निवडणूक आहे पश्चिम बंगालची. तिथे ममता दिदी यांच्या पक्षाला सत्तेवरून खेचण्यासाठी भाजप उतावीळ आहे. मी पश्चिम बंगालच्या पण 3 ते 4 विधानसभा निवडणुका कव्हर केल्या. असं लक्षात येतं की कोलकाता आणि सबब जो त्याचा भाग आहे तिथं भारतीय जनता पार्टीने आपली पाळेमुळं घट्ट केली. तिथे ते हिंदुत्वाचा नारा देतात. बिहारमध्ये ते नाहीये. बिहारमध्ये त्यांनी लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्रामध्ये tried, tested and successfully voted in the favour of हे काय एनडीए आपण म्हणू, तोच फॉर्म्युला आता 10,000 रुपये प्रत्येक लाडक्या बहिणीला देऊन त्यांनी गुजरातमध्ये, बिहारमध्ये अवलंबलायचं ठरवलंय. हे इतकं सगळं राष्ट्रीय राजकारण कॉम्प्लिकेटेड आहे. निवडणुका बिहारची, चर्चा बंगालची, निवडणुका बिहारच्या चर्चा महाराष्ट्राची, निवडणुका बिहारच्या चर्चा राष्ट्रीय निवडणूक आयोगाची, कारण बिहार महत्वाचं आहे. या वेळेला नरेंद्र मोदी यांच्या पक्षाची म्हणजे भारतीय जनता पार्टीची सत्ता केंद्रामध्ये पुन्हा आली, त्याचं कारण नितीश कुमार आहे. त्यांच्या पक्षाला जो चांगला लोकसभेमध्ये कौल मिळाला त्या बळावरती नितीश कुमारांच्या भारतीय जनता पार्टी 230 वगैरे जागा गाठू शकली. त्यामुळे ते ते विसरतात का ते बघायचंय. पण मला आता असं दिसतं आहे की कुणीही असं म्हणत नाही की बिहारच्या निवडणुकीमध्ये निवडणुकीचा निकाल आल्यानंतर नितीश कुमार हेच आमचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील, जे मागच्या वेळेला त्यांनी घोषित केलं होतं. पंतप्रधानांनी नंतर सांगितलं की एनडीए मध्ये जे असलेले घटक पक्ष आहेत त्यांचा आम्ही सन्मान करतो, पण पुन्हा तोच मुद्दा आहे की तो नेता तेवढ्या कॅलिबरचा असायला हवा आणि म्हणून कमी जागा येऊन सुद्धा नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. नितीश कुमार यांच्या राजकारणाकडे जर बघितलं तर नितीश कुमार ही समाजवादी चळवळीतनं, नितीश कुमार, मुलायम सिंग यादव, लालू प्रसाद यादव ही जयप्रकाश नारायण यांच्या चळवळीतनं आलेलं नेतृत्व. नितीश कुमार हे तसे धर्मनिरपेक्ष भूमिका घेणारे नेते, पण राष्ट्रीय राजकारणाच्या प्रवाहात ज्या नेत्यांनी 2002 मध्ये नरेंद्र मोदींना माझ्या राज्यामध्ये प्रचाराला आणू नका अशी भूमिका घेतली होती, तेच नितीश कुमार हे आज नरेंद्र मोदी यांचं गुणगान गाताना दिसतात. त्यामुळे राजकारण कधीच स्थिर नसतं. राजकारण हा विश्वासाचा खेळच नाहीये मुळी आणि त्याचं प्रारूप आपल्याला बिहारमध्ये दिसणार आहे. म्हणून बिहारमध्ये घडणाऱ्या प्रत्येक छोट्या मोठ्या घडामोडीकडं माझं वैयक्तिक लक्ष असणार आहे. त्यातलं आकलन मी तुमच्यासमोर मांडणार आहे आणि मला आनंद आहे की हे जे आकलन मी करतोय ते तुम्हाला आवडतंय. पुन्हा तीच विनंती आहे की तुम्ही हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय राजकारण, समाजकारण आणि अर्थकारण हे सोप्या मराठीमध्ये सांगण्याचा माझा हा प्रयत्न जो तुम्हाला आवडतो. थांबूया. Thank you.